पण आवाज येत नाहीये. नमस्कार. गुड. मी ऋषिकेश पंडित, सन्माननीय व्यासपीठ इथून सुरुवात करतो. मला तशी बोलायची सवय नाहीये. आम्ही कॉर्पोरेटमध्ये येतो, त्याच्यामुळे डिरेक्टली I think corporate आणि प्रॅक्टिकल्स त्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आपण आज बघणार आहोत. तर सुरुवात करण्याआधी एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करूया. तुमच्याकडे जे नोटबुक दिलेलं आहे ते थोडंसं बाजूला ठेवायचं, थोडंसं बाजूला ठेवा आणि आपल्याला एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. एक मिनिट, एक मिनिट. जोरदार म्हणजे 3 on an count of 3. जेवढ्या जोरात टाळ्या वाजवता येतील तेवढ्या जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. ठीक आहे, 1 2 3 स्टार्ट. आवाज येत नाही पाठीमागून, आवाज येत नाही इकडे. चला, great, thank you so much. तर आज आपण बघणार आहोत डिजिटल मार्केटिंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे दोन नवीन प्रकार सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घालत आहेत, हे नक्की काय असतं, हे कसं वापरलं जातं आणि महिला उद्योजक म्हणून तुम्ही या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं प्रॅक्टिकली कशा पद्धतीनं वापरू शकता याच्याविषयी मी आज बोलणार आहे. फक्त मी बोलणार नाही पाहिजे, मी तुम्हाला करून दाखवणार आहे, कारण डिजिटल आणि AI हे बोलायचं नाही आहे, करून दाखवायची गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आता बघितलं असेल की महिलांसाठी हा जो AIच्या माध्यमातून साडीचा ट्रेंड आलेला माहिती आहे, आपण एक फोटो अपलोड करायचा आणि ते जशी आपल्याला हवी तशी साडी येते, राईट? ते असेल किंवा तुमचे काही ऑलरेडी प्रोडक्ट्स असतील, हे प्रोडक्ट्स तुम्ही डिफरंट डिफरंट सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवू शकता हे आपल्याला आज प्रॅक्टिकली या ठिकाणी बघायचं आहे. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश पंडित. बेसिकली मी साताऱ्याचा आहे. आपले शिंदे साहेब ज्या जिल्ह्यातून येतात त्याच जिल्ह्यातून मी पण येतो. शिंदे साहेब स्वतः शेतकरी आहेत, माझे वडील शेतकरी आहेत. ठीक आहे, 2010ला मी मुंबईत आलो साताऱ्याहून, माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि सध्या मी एक आंतरराष्ट्रीय डिजिटल मार्केटिंग ट्रेनर आहे. मी AI consultant आहे. Yes, thank you so much. मी मोठ्या मोठ्या ब्रँड्सबरोबर काम करतो for the digital marketing training and AI consultation. Of course Maharashtra Shasan आणि MCD is one of the brands, but I am working with IIT Bombay as a startup consultant. म्हणजे IIT मधून खूप सारे स्टार्टअप्स येत असतात, त्यांना कन्सल्ट करण्याचं काम मी करतो. I am working with one of the prestigious MBA college. ठीक आहे, कधी कधी माझं इंग्लिशमध्ये टोन जाऊ शकते. तर NMIMS नावाचं जे कॉलेज आहे तिकडे I am the professor. त्याच्यानंतर इंटरनॅशनल लेवलला I am working with the Deakin Business School Australia, Liverpool Business School UK, Purdue University Indiana USA, Amity University India, Dubai, Africa. इथल्या युनिव्हर्सिटीज बरोबर मी ट्रेनिंग आणि कन्सल्टेशनचं काम करत असतो.
ओके, आणि of course I am working with MCED, Maharashtra Centre for Entrepreneurship Development, ज्याच्यामध्ये नवीन उद्योजक जे असतात त्या उद्योजकांना एक जागतिक पातळीचं प्लॅटफॉर्म कसा ओपन करून देऊ शकतो याच्यासाठी ते ट्रेनिंग मी देत असतो.
नाही नाही, आणि आता तुम्ही शिवसेना झोपडपट्टी महासंघाबरोबर पण काम करता.
Of course, yeah, for sure, for sure. Sir, काय ना, पॉलिटिकल लँग्वेज थोडीशी इकडे तिकडे होऊ शकते, थोडंसं समजून घ्या.
हे आम्ही शिकवतो.
हा, येस, फॉर शुअर सर. तर ह्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत, लक्षात घ्या. माझ्या गावची लोकसंख्या ही 2-2.5 हजार आहे. माझी आई पण मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे. माझी आई आपले जो बचत गट असतो ती बचत गटाचे अध्यक्ष आहे आणि हे सगळं आम्ही घरात बघतो. ठीक आहे. तर बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी आपण पुढच्या लेवलला कशा घेऊन जाऊ शकतो याच्याविषयी घरात पण डिस्कशन चालू असतं. तेच गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे विथ the practicals. सुरू करूयात का? तर जास्त हे बोलण्यापेक्षा मला असं म्हणायचं की आपण थोडंसं ऍक्च्युअल काय केलं जाऊ शकतं याच्याविषयी बोलूयात. ओके, मी काय प्रश्न विचारेन, ते तुमच्याकडे आहे नाहीये याच्याविषयी मला उत्तर हवेत. सगळ्यांच्याकडं फेसबुक अकाउंट आहे का? ज्यांच्याकडे नाहीये नाहीये त्यांनी हात वर करा. नाहीये, नाहीये. लक्षात घ्या, जर तुमच्याकडं तुमचा उद्योग असेल आणि तुमच्याकडे हे प्लॅटफॉर्म्स नसतील तर चालणार आहे का? काय वाटतं तुम्हाला? चालणार नाही, राईट? दुसरा प्रश्न, किती महिला ज्या इथं आहेत त्यांचे सध्याचे उद्योग चालू आहेत? कोण कोण उद्योग करतं? काही असेल, छोटा मोठा उद्योग काही असेल. बघा, बऱ्यापैकी महिला या ठिकाणी उद्योग करतात, राईट? बरं, त्या उद्योगाचं मार्केटिंग करणं गरजेचं असं किती लोकांना वाटतं? येस. पुढच्या वेळेला मी जेव्हा येईन तेव्हा मला असं दिसेल की प्रत्येक जी महिला या ठिकाणी बसलेली आहे, प्रत्येक महिलेचा काहीतरी काहीतरी बिझनेस आहे आणि तो बिझनेस त्या चांगल्या पद्धतीनं सोशल मीडिया थ्रू प्रमोट करतायत. लक्षात आलं का? आता लक्षात घ्या की तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करणार आहात, त्यासाठी MCD या ठिकाणी आहे, सर पण आहेत, ते तुम्हाला मदत करतीलच. बट कुठल्याही प्रकारचा बिझनेस स्टार्ट झाल्याच्या नंतर तुमचं जे प्रोडक्ट असतं किंवा जी सर्व्हिस असते ती लोकांपर्यंत पोहोचलीच नाही तर तुमचा बिझनेस जो आहे तो ग्रो होईल का? काय वाटतं, होईल का तो ग्रो? तो होणार नाहीये. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचे जे टूल आहे ते म्हणजे मार्केटिंग. अरे मार्केटिंग कसं करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुमच्याकडे फेसबुकचं अकाउंट नसेल तर आज घरी जायचं आणि पहिल्यांदा फेसबुकचं अकाउंट ओपन करायचं. Okay, right? बरं, इथं किती लोकांच्याकडे इंस्टाग्रामचं अकाउंट आहे? हातवर करा. सगळ्यांना रील्स बघतात, आता त्याला तरी नका म्हणू, राईट? सगळ्यांना रील असे दिवसभर चालत असतात. लक्षात घ्या, हे जे माध्यम आहे. बरं, तिसरा प्रश्न, किती लोकांच्याकडे व्हॉट्सअप आहे? व्हॉट्सअप लक्षात घ्या, हे जे टूल्स आहेत या टूल्सचा वापर करून आम्ही कॉर्पोरेट्समध्ये आमच्या कंपनीज, आमचे जे ब्रँड्स आहेत, बिझनेसेस आहेत, ते आम्ही खूप चांगल्या पद्धतीने स्केल करतोय ॲट the international level. लक्षात येतं तुम्हाला मी काय म्हणतोय? मी खेडेगावातून मुंबईमध्ये आलो आणि सध्या इंटरनॅशनल लेवलला काम करतोय. हे कशामुळे शक्य झालं माहिती आहे का? हे शक्य झालं फक्त त्या प्लॅटफॉर्म्समुळे. तिथं काय वशिला वगैरे चालत, तुमचं प्रोडक्ट, तुमची सर्व्हिस जर क्वालिटीमध्ये आहे तर तुम्हाला तिथे एंट्री मिळणार. बट ते तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्याकडे तो प्लॅटफॉर्म आहे का? जर नसेल तर आपल्याला तो ओपन करणं गरजेचं आहे का? राईट. बरं, याच्यासाठी काय तुम्हाला पैसे द्यायचे का? पैसे द्यायचे नाही, राईट. तर सगळ्यात पहिल्यांदा प्रॅक्टिकल गोष्ट तुम्हाला अशी करायची आहे की तुमचं फेसबुकचं अकाउंट आणि इंस्टाग्रामचं अकाउंट ओपन करून घ्यायची गरज आहे, बरोबर? दुसरी गोष्ट, आता तुमचं जे प्रोडक्ट आहे, आता दिवाळी वगैरे येते, बरेच महिला वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी पदार्थ असतील किंवा जे काही असेल किंवा तुमचे ऑलरेडी काही प्रोडक्ट्स असतील, ते प्रोडक्ट तुम्ही सेल करता, राईट. तर तुम्ही सध्या जे सेलिंग करताय, हे सध्या सेलिंग कसं करताय की ज्या ठिकाणी तुमची ओळख आहे, बरोबर ना, त्या ठिकाणी तुम्ही सांगता, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पोस्टिंग करता, व्हॉट्सअपच्या स्टेटसवर काहीतरी फोटो ठेवता, एवढंच चालतं, बरोबर की नाही? स्टॉल वगैरे लावता तुम्ही, राईट. हे झालं physical activity. But digital activity जर तुम्हाला करायची असेल तर ती डिजिटल ऍक्टिव्हिटी करण्यासाठी आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. आणि ती गोष्ट कशी करायची याचे एक दोन एक्झाम्पल्स मी तुम्हाला दाखवणार आहे. हे दोनच एक्झाम्पल्स असतील, वेळेअभावी मला सगळ्या गोष्टी नाही सांगता येणार, बट जसं जसं आपल्याला पुढे वेळ मिळेल तशा तशा आणखी प्रॅक्टिकल गोष्टी तुम्हाला मी सांगू शकतो, राईट. सो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आता मी इकडे उभा आहे, ते वायरची थोडीशी कमी आहे त्याच्यामुळे आपण सर तिकडे करतील, मी इकडे उभा आहे, ठीक आहे. तर एस्केप करून फेसबुक ओपन करायचं, ठीक आहे. तर फेसबुकच्या माध्यमातून, फेसबुकचं एक महत्वाचं टूल आहे ज्याच्या माध्यमातून मोफत तुमचे प्रोडक्ट्स तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोहोचवू शकता हे मी तुम्हाला सांगतो, की जेणेकरून तुम्हाला जर पुढे करायचं असेल तुम्ही करू शकता. सो आपल्याला फेसबुकमध्ये जायचं, लक्षात घ्या, हे माझं फेसबुकचं अकाउंट आहे. आता ते दिसताना थोडं तसं दिसतंय, काय प्रॉब्लेम नाही आहे, राईट. आता फेसबुकमध्ये गेल्यानंतर लक्षात घ्या, फेसबुकमध्ये एक टूल आहे ज्या टूलला आपण म्हणतो मार्केट प्लेस. बघा, तुम्हाला जर एखादी गोष्ट परचेस करायची असेल, बरोबर, तर तुम्ही कुठे जाता? अमेझॉन, फ्लिपकार्ट, बरोबर ना, जे ऑनलाईन परचेस करत असतील ते. आता लक्षात घ्या, तुमचं प्रोडक्ट आहे ते तुम्हाला ऑनलाईन विकायचं आहे, पण तुम्हाला त्यातले टेक्निकल काही माहिती नाही. अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला फेसबुकने ऑलरेडी तुम्हाला तो प्लॅटफॉर्म दिलेला आहे. आता लगेच बघू नका, घरी गेल्यानंतर बघा, ठीक आहे. तो प्लॅटफॉर्म, त्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे फेसबुक मार्केट प्लेस. लक्षात आलं? तुम्ही फेसबुक ओपन केल्याच्या नंतर थोडंसं पाठीमागे जाल का सर?
Go back, go back. हा, हे या साईडला तुम्हाला मेन्यू दिसतील सगळे मेन्यू, म्हणजे सगळं इकडं व्हिडिओज असतील, तुमच्या बाकीच्या गोष्टी असतील. याच लिस्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे फेसबुक मार्केट प्लेस, ज्याला असं लिहिलं असं की मार्केट प्लेस. इथं गेल्याच्या नंतर तुम्ही जर बघाल तर गो टू मार्केट प्लेस no. इथं गेल्याच्या नंतर तुम्ही जर बघाल ना तर वेगवेगळ्या वस्तू तिकडे आहेत, बरोबर ना, राईट. आणि याच्यामध्ये तुम्ही बघाल तर वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या त्यांनी विकण्यासाठी ठेवल्या आहेत, दिसतंय का? आता ही माझी प्रोफाईल आहे, I am more into the technical things, car related things, त्याच्यामुळे हे मला कार रिलेटेड गोष्टी दाखवत आहे. पण तुम्ही जर तिकडे जाल तर तुम्हाला साड्या दिसतील, ड्रेस मटेरियल दिसतील, फूड दिसेल, अशा वेगळ्या गोष्टी दिसतील, कारण हे अल्गोरिदम प्रमाणे चालतं, लक्षात घ्या. आता माझा अल्गोरिदम कसा आहे की माझा अल्गोरिदम कॉर्पोरेट असल्यामुळे हे मला अशा गोष्टी दाखवत आहे, दिसतंय का तुम्हाला? बट जेव्हा महिला तिकडे जातील तेव्हा त्यांना दिसणाऱ्या गोष्टी या वेगळ्या असणार आहेत. माझा सांगण्याचा अर्थ काय की तुम्ही जेव्हा इथं जाल तेव्हा तुमचं प्रोडक्ट जर तुम्हाला इथं अपलोड करायचं असेल तर एकदम सिम्पल आहे, याच्यामध्ये काही अवघड नाही. करायचं काय आपल्याला, या ठिकाणी तुम्ही जर जाल तर इथं तुम्हाला ऑप्शन दिसेल क्रिएट न्यू लिस्टिंग, दिसतंय का? क्रिएट न्यू लिस्टिंगचा अर्थ असा होतो की तुमचं जे प्रोडक्ट तुम्ही बनवलेलं आहे किंवा जे काही तुम्ही तयार केलेलं आहे त्याचे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून फोटो घेऊ शकता. सगळ्यांना माहिती आहे ना फोटो कसं घ्यायचे, राईट? हे फोटो घेऊन तुम्ही फक्त ते फोटो इथं तुम्हाला अपलोड करायचे विथ the information. बरं, आता AI हे जे प्रकरण चाललंय सध्या मार्केटमध्ये, राईट? किती लोकांना चॅट जीपीटी विषयी माहिती आहे, बरोबर? आता मी तुम्हाला दाखवतो, लक्षात घ्या. इथं कोणाचं तरी प्रोडक्ट सांगा मला, त्या प्रोडक्ट विषयीची संपूर्ण माहिती चॅट जीपीटी मला मराठीमधून कसं लिहून देऊ शकतं हे तुम्हाला मी ऑन the spot दाखवतो एका मिनिटाच्या आतमध्ये. सांगा कोणाचं प्रोडक्ट घ्यायचं, प्रोडक्ट काही काही असेल बोला. हा, नाही नाव सांगा मॅडम, मला हातात नको आहे, नाव सांगा फक्त. काय तुम्ही काय बनवताय किंवा काय करताय, काय ते? नाही नाही करायचं नाही, मला फक्त नाव सांगितलं तरी भरपूर आहे.
नाही नाही, तिकडे येऊन फक्त दाखवा कुठलं प्रोडक्ट.
बरं बरं, आणा मॅडम प्लीज. हा येस प्लीज. काय आहे मॅडम?
ये है ये जो आता है ना, सॉरी, मांजर पाट कपड़ा आता है ना, जो दुनिया का शायद पहला कपड़ा था, जिसका अंग्रेजों की मशीनें आई तो इसको ख़त्म कर दिया, तो मुझे उसको वापस बाहर निकालना है और 25-30 लेडीज़ को काम दिया है।
ओके, हाँ, ओके, हाँ, क्या बात मॅडम, जरा जोरदार टाळ्या वाजवून घ्या. मांजरपाटाचं कापड आहे का?
हाँ,
अच्छा ओके, मांजरपाटाचं नावाचं कापड असते.
और ये आउट ऑफ इंडिया भी चला गया एग्जीबिशन के थ्रू।
व्हेरी नाईस, राईट.
हाँ,
आता हे जे प्रोडक्ट आहे या प्रोडक्टचं
और इस पे ये पेंटिंग भी हुआ है इस पे, और ओनली पेंटिंग ही नहीं हुआ, पेंटिंग के थ्रू जो सनातन शक्ति है ना, उसके जैसे शिवा का है और पेड़ का है, दुर्गा माँ का, वो सब इस पे हुआ है पेंटिंग उसका।
प्रिंट होके आता है.
तो अपनी संस्कृति के साथ मुझे जो चीज़ लुप्त हो चुकी है ना, उसको बाहर निकालना है, वही मेरा मकसद है। तो मुझे सपोर्ट कीजिए।
Great, for sure.
आता हे प्रोडक्ट आहे, लक्षात घ्या. आता या प्रोडक्टचे फोटोज मॅडमच्याकडे ऑलरेडी आहेत किंवा आपण काढू शकतो, सिम्पल आहे, याच्यामध्ये काय एवढं अवघड आहे का? नाही. बट याची इन्फॉर्मेशन मी जर मला लिहायचं असेल ना तर कदाचित मला ते नाही लिहिता येणार प्रॉपर. मग AI या ठिकाणी पिक्चरमध्ये येतो आणि ह्या AI तुम्हाला मदत कशी करू शकतो हे तुम्हाला मी लगेच दाखवतो. जेव्हा तुम्हाला लिस्टिंग करायची, लिस्टिंगच्या वेळेला फोटोज is number 1. आणि फोटो फक्त टाकून चालेल का? त्याची माहिती पण द्यायला लागेल ना, हे काय आहे, कसलं कापड आहे, काय फायदा होईल, कशामुळे वापरायचं, ही सगळी माहिती तर द्यायला लागेल. आता ही माहिती आपण लिहायला गेलो तर खूप वेळ लागेल ना, राईट? बट AI कसं काम करेल ते तुम्हाला मी लगेच दाखवतो, मग तुम्हाला लक्षात येईल. लक्षात आलं? चॅट जीपीटी सगळ्यांनी ऐकलंय का? ऐकलंय का? जोर से बोलो, जय माता दी. सर चॅट जीपीटी ओपन करा, बाजूलाच आहे, लक्षात घ्या. आता कदाचित तुम्हाला ते स्पष्ट दिसत नसेल पण हे चॅट जीपीटी लक्षात घ्या. ओके, चॅट जीपीटी मध्ये गेल्याच्या नंतर सिम्पल आहे, तुम्हाला जर त्याला इन्स्ट्रक्शन देता येत नसतील तर चॅट जीपीटी आपण माहिती आहे व्हॉट्सअपमध्ये व्हॉइस मेसेज पाठवतो, ते टाईप करायचं कोणी करा एवढं, व्हॉइस मेसेज करा, ते जातं बरोबर तिकडं, त्याला कळतं पण तो आपल्याला तसा रिप्लाय पण करतो. Yes or no? Chat GPT मध्ये तुम्हाला जर टाईप करायचे कंटाळा येत असेल, आता कधी कधी कळतच नाही याला काय समजू. लक्षात घ्या, चॅट जीपीटी हे एक AI tool आहे, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, की ज्याला भरपूर गोष्टी ऑलरेडी माहिती आहेत. लक्षात आलं का? आपल्याला काय पाहिजे, आपल्याला हे पाहिजे की मला त्यातून ती इन्फॉर्मेशन काढून घ्यायची. मग त्यासाठी आपल्याला त्याला पहिल्यांदा प्रश्न विचारायला लागेल आणि प्रश्न विचारल्यानंतर ते आपल्याला उत्तर देतं, बरोबर की नाही? आता आपल्याला काय करायचं, आपल्या इथं द्यायचं आहे, इथं दिसतंय आस्क समथिंग, खाली दिसेल बघा, तुम्हाला कदाचित दिसत नसेल पण खाली आहे आस्क समथिंग, राईट? तिथं जायचं आणि टाईप करा sir, give the proper information about cotton linen in Marathi language. मराठीत पाहिजे ना आपल्याला, मग मी त्याला म्हणणार की give me the information and benefits of cotton linen किंवा क्लोथ इन मराठी लँग्वेज, आणि ती इन्फॉर्मेशन घेऊन मी त्या लिस्टिंगमध्ये टाकू शकतो, बरोबर की नाही? तर ते सर टाईप करतात बघा, ओके, ते तिकडे चालू आहे इकडं, ओके. आणि एंटर केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला ते विचार करते बघा, दिसतंय का? हे बघा, कॉटन लिनन म्हणजे काय, ही सगळी इन्फॉर्मेशन, कॉटन लिननची वैशिष्ट्ये, कॉटन लिननचे फायदे. सर वरती जाऊ दे, खाली दिसत नाही महिलांना. Okay okay, it is loading. लक्षात घ्या, तुम्हाला सगळं ते करणार ते लक्षात घ्या. हे फक्त कॉपी करून तुम्ही तुमच्या त्या ठिकाणी टाकू शकता, लक्षात घ्या, एवढं सोपं आहे. बट प्रॉब्लेम काय होतो माहिती का, आपल्याला ही गोष्ट माहिती नसते, राईट? सो एक नंबर तुम्हाला मी सांगितलं की हे आता लोड होते, कदाचित नेटमुळे इकडे तिकडे होत असेल, पण हरकत नाही, राईट? मला सांगण्याचं तात्पर्य काय की हे तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन बघा, राईट? फायदे पण दिले आणि शेवटी काय लिहिले सर?
कोणत्या वापराच्या क्षेत्रामध्ये हे आहे?
हा, कुठल्या कुठल्या वापरायचं क्षेत्र, कुठल्या कुठल्या क्षेत्रात आपण ते वापरू शकतो. ओके, हा, येस. सो मला सांगायचं काय, हे ChatGPT आहे, राईट? आता तुम्हाला मी असं एक AI tool दाखवू शकतो की ज्या AI tool through तुम्ही याचं डिझाईन पण बनवू शकता. लक्षात आलं का? म्हणजे हे तुम्ही जे साडीचा ट्रेंड बघितला ना, तो साडीचा ट्रेंड कुठून आला माहिती आहे का तुम्हाला? राईट? आता हे जे गोष्टी आहेत हे टेक्नॉलॉजी आहे, ह्या टेक्नॉलॉजीचा आम्ही डेली वापर करतोय. आणि असं नाही आहे की मी फक्त तुम्हाला सांगतोय, आम्ही पण आमच्या पर्टिक्युलर बिझनेसमध्ये हे वापरतोय आणि हे वापरून we are actually doubling our business. लक्षात आलं का? सो हे सगळं वापरतोय आम्ही. वापरून कसं वापरायचं एकदम सोपं आहे, पण प्रॉब्लेम असतो की आपल्याला माहिती नसतं, right? So go to the Facebook again. आता मी इथं आलोय, बरोबर? आता मला तिकडे माहिती मिळाली, इकडे माझे फोटो रेडी झाले. आता मला लिस्टिंग करायचं आणि लिस्टिंग केली की फेसबुकचं जे मेसेंजर असतं ना, म्हणजे हे बघा, हे कसं असतं, लिस्टिंग सगळ्यांना दिसतं. ज्यांना ज्यांना ते लिनन कॉटन हवंय किंवा जे मांजर पाटाचं कापड हवं किंवा त्याचे ड्रेसेस हवे, ते तिकडे बघतील, वैशिष्ट्य वगैरे बघतील, फायदे बघतील. आणि त्यांना जर हवं असेल तर तिथं तुम्हाला मेसेजचं एक बटन येईल. त्यांनी मेसेजवर क्लिक केलं की तुमच्या मेसेंजरमध्ये तिकडून तुम्हाला मेसेज येईल आणि त्या मेसेंजरमध्ये तुमचं कम्युनिकेशन चालू होईल. तुम्ही कम्युनिकेशन करून त्याचे ॲड्रेस वगैरे घेऊन तुम्ही त्यांना ते जे तुमचं प्रोडक्ट आहे, ऑफकोर्स पैसे घेतल्याच्या नंतर तुम्ही त्याला पाठवून देऊ शकता. लक्षात आलं का? सो इथं जर मी जातोय, click on create new listing. इथे बघा खाली, ओके. इथं गेल्याच्या नंतर इथं मला असं काहीतरी विचारेल, राईट? आता हे मला विचारेल की लिस्टिंग तुमच्या कुठल्या प्रकारचे आहे. इथं न्यू लिस्टिंगवर क्लिक करा सर, तुमचं जे काय असेल ते. हा, आता इथं बघा तुमचं काय काय प्रकारचं लिस्टिंग आहे हे तुम्ही बघू शकता, राईट? आता प्रोडक्टमध्ये कुठेतरी क्लिक करा सर. हे मध्ये मध्ये मध्ये, हा, येस, क्लिक ऑन. नाही, व्हेकल नको सर, व्हेकल नाही आपल्याला पाहिजे. हा, that's it. कुठेतरी क्लिक करा sir. Item for sale, come on, click on that number 1. हा, ओके, डन. इथं गेल्याच्या नंतर इथं फोटोज अपलोड.